नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने दर्यापूर शहरात भव्य रूट मार्च आयोजित करण्यात आला. या मोहिमेला उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी व दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील वानखेडे यांचे मार्गदर्शन लाभले. सदर रूट मार्च दर्या सुरू होऊन बुटी चौक, कासतपुरा, कोल्हापुरी वेश, जिन्नतपुरा, नवीन नगरपालिका कार्यालय मार्ग, कन्याशाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा विविध भागातून काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये शेकडो पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी, SRPF जवान सहभागी झाले होते. नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याबरोबरच संभाव्य गोंधळ टाळण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. रूट मार्च नंतर कन्याशाळेच्या पटांगणावर पोलीस प्रशासनाकडून मॉब ड्रिलचे आयोजन करण्यात आले. या सरावात PNG gun, pump action gun तसेच हँड ग्रेनेडच्या वापराचा प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सराव घेण्यात आला. अचानक उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी पोलीस दल सदैव सज्ज असल्याचा प्रत्यय नागरिकांना या मॉब ड्रिलमुळे आला. नवरात्र उत्सव काळात नागरिकांनी शांततेत सण साजरा करावा तसेच प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले.